Hello everyone, taste of इमोशन्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. मुलांच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि बऱ्याच वेळा घरात बसून बसून मुलं बोर होतात, म्हणून त्यांना चेअरअप करण्यासाठी आज एक आपण मस्त रेसिपी बनवणार आहोत. kaju katli तर सगळ्याच मुलांना आवडती, पण काजू कतलीबरोबर जर चॉकलेट मिळाली तर मग तर मज्जाच. सो आज आपण बनवणार आहोत chocolate chips kaju katli. Kaju katli बनवण्यासाठी मी 2 कप काजू घेतलेले आहेत. हे मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक झाल्यानंतर एका चाळणीमध्ये टाकून चाळून घ्यायचे आणि जे मोठे मोठे दाणे राहतील ते परत एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घ्यायचे आहेत आणि चाळून घ्यायचे आहेत. काजू बारीक करताना बऱ्याच वेळा तेल सुटतं, त्यामुळे काजूच्या पावडरच्या गाठी तयार होतात. तर हाताने आपल्याला अशा प्रकारे त्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. kaju katli बनवण्यासाठी आता आपण पाक बनवून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये 1 कप साखर टाकलेली आहे आणि अर्धा कप आपल्याला पाणी टाकायचं आहे. अशा प्रकारे हलवत राहून आपल्याला साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे आणि आपल्याला काजू कतलीसाठी 1 तारी पाक लागणार आहे. सो आपण 1 तारीचा पाक बनवून घेणार आहोत. आपला पाक व्यवस्थित घट्ट झालेला आहे. आता आपण चेक करूया त्याची 1 तार बनते का. तुम्ही बघू शकता आपल्या पाकाची 1 तार बनत आहे. सो आता आपण याच्यामध्ये काजूची पावडर टाकून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला एकदम सगळी पावडर नाही टाकायची, थोडी थोडी टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
जर मिश्रणामध्ये काही गाठी बनलेल्या असतील तर अशा प्रकारे प्रेस करून आपल्याला त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता काजूची मस्त स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. आता आपली kaju katli अजून मऊ व्हावी म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप टाकायचं आहे. आपल्याला हे मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. kaju katli आपली तयार आहे का हे समजण्यासाठी थोडंसं मिश्रण हातात घेऊन बघायचं. जर ते आपल्या हाताला चिकटत नसेल आणि त्याची अशी गोळी तयार होत असेल तर समजायचं आपली kaju katli तयार आहे. आता एका बटर पेपरवरती आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे मिश्रण काढायचं आहे. मी काजूचा कणकेसारखा एक गोळा बनवून घेतलेला आहे. हा गोळा बटर पेपरवरती ठेवून आपल्याला त्याच्यावरती अजून एक पेपर ठेवायचा आहे आणि आपल्याला लाटण्याने हे लाटून घ्यायचं आहे. आपला काजूचा हा गोळा लाटून झालेला आहे. आता याच्यावर आपण चॉकलेट चिप्स टाकूया. मी डार्क आणि व्हाईट दोन्हीही चॉकलेट चिप्स टाकलेले आहेत आणि चिप्स टाकून झाल्यानंतर आपल्याला ते कापून घ्यायचं आहे. खूप उष्णता असल्यामुळे चॉकलेट चिप्स पागळत आहेत, सो बेटर राहील की तुम्ही आधी काजू कतलीच्या शेपमध्ये कापून घ्या आणि नंतर चॉकलेट चिप्स टाका. kaju katli कापून झाल्यानंतर आपल्याला 1 ते 2 तासासाठी हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
2 तास झालेले आहेत आणि आपली kaju katli तयार आहे. आता आपण याचे पीसेस वेगवेगळे करून घेऊयात. आता मी तुम्हाला दाखवते की आपली kaju katli किती मस्त झालेली आहे. मी ही kaju katli जेव्हा माझ्या मुलाला खायला दिली तेव्हा तो खूप खुश झाला. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना खायला द्या आणि मला कमेंट करून सांगा की तुमच्या मुलांना कशी वाटली आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.